मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात चार वर्षीय चिमुकली कु यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर अमानुष अत्याचार करून क्रूरपणे जीव घेण्यात आला. या अमानुष कृत्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज नांदगाव येथील सर्व सुवर्णकार समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र आले. हातात निषेधाचे फलक, चेहऱ्यावर राग आणि मनामध्ये न्यायाची आस. सुवर्णकार समाजाने नांदगाव पोलीस निरीक्षक श्री भदाणे यांना निवेदन देत आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची तीव्र मागणी केली. समाजाने म्हटले आहे की हे घटना अत्यंत निंदनीय, घृणास्पद आणि मानवतेला काळीमा फासणारी आहे. भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून कडकात कडक कायदा करावा, अशी मागणीही या निवेदनात करण्यात आली. या आंदोलनात वामनदादा पोतदार, नरेंद्र खरोटे, श्याम दुसाने, अण्णा दाभाडे, खंडुशेट दंडगव्हाळ, नाना विसपुते, सचिन खरोटे, विजय पोतदार, जितेंद्र चव्हाण, मनीष बाविस्कर, शशिकांत भालेराव, पत्रकार चंद्रकांत भालेराव, गोलू सोनवणे, अमित खरोटे, प्रसाद वडनेरे, सौरभ विसपुते तसेच समाजातील अनेक तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले. न्यायासाठीची ही लढाई पुढे कशी वळण घेते, आरोपीवर कोणती कठोर कारवाई होते, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. या प्रकरणाचा आम्ही पाठपुरावा करत राहणार आहोत.
तपास एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे दिलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पुराव्याचं संकलन करून त्याला फाशीपर्यंत नेण्याचं काम पोलीस विभागाकडून करण्यात येईल अशी मला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही बी मनात संकोच ठेवू नका की पोलीस खात्याकडून काही हयगय होईल असं. तर या यंत्रणेबरोबरच इतर शासकीय विभाग सुद्धा ह्याची माहिती घेत असतात आणि ते सुद्धा ह्या गोष्टीला एक शिक्षा होण्याच्या दृष्टीने सपोर्ट करण्याचं काम करत असतात. नुसतेच पोलीस यंत्रणा काम करते अशातला भाग नाही. स्थानिक काही राजकीय सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आम्हाला त्या गोष्टीसाठी आग्रह करत असतात आणि त्या गोष्टीची जाणीव ठेवून आणि झालेला प्रकार हा एकदम घृणास्पद असल्यामुळे पोलिसांना या गोष्टीकडे एकदम संवेदनशीलतेने बघून जास्तीत जास्त सबळ पुरावा करून निर्माण करून फास्ट ट्रॅकवर कोर्ट चाल केस चालवून त्याला शिक्षा कशी करण्यात येईल यासाठी पोलिसांना रात्रंदिवस करायची वेळ आली कष्ट तरी करू शकतात, करावी करतात ते. कारण घटना जी आहे ही एक निशब्द करणारी घटना असते. कुठलाही शब्द त्या दुःखासाठी मुखातून निघत नाही. कारण नुसतं दुःख म्हटलं, खेद म्हटलं तरी काही संपत नाही. कारण एक चिमुकली ही जग बघण्यासाठी आली की जग काय असतं ते कळण्याच्या आतच त्याचा अंत व्हावा, आपल्याला हृदय द्रवण होऊन जातं, हृदयाचं पाणी होण्यासारखी घटना आहे. त्यामुळे याच्यामध्ये पोलीस विभाग कठोर काम करेल. आरोपीला शिक्षा ही फाशीपर्यंत कशी नेता येईल याचा प्रयत्नशील राहील असं मी तुम्हाला अभिवचन देतो आणि तशी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
मी सुवर्णकार या घटनेचा निषेध करतो.
साहेब, नांदगाव सराफ असोसिएशन आणि आहिर सुवर्णकार समाजातर्फे तुम्हाला हीच कळकळीची विनंती आहे. जी चिमुकली आहे, जी आत्ताशी घराच्या बाहेर पडली, तिचा जीव आणि फार घृणास्पद गोष्ट आहे.
नाही, जगच पाहिलं, जग काय असतं त्याला माहीत नाही.
तर प्रशासनाने याचे जास्तीत जास्त लवकर फास्ट ट्रॅकवर याचा काहीतरी करावं अशी आमची समाजाची विनंती, ते तुम्हाला निवेदन देतोय आम्ही.
नक्की नक्की. वरिष्ठ वरिष्ठ धन्यवाद. वरिष्ठ पातळीवर या गोष्टीची कार्यवाही सुरू आहे.
हा,
धन्यवाद. तुमच्या भावना आम्हाला कळाल्या आहेत. धन्यवाद.
okay sir, thank you sir.
धन्यवाद.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.